भोगी चुकूनही खाऊ नका ही भाजी, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. 13 जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो, मान्यता आहे. भोगी या शब्दाला दुसरा सुद्धा अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असे म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण सुद्धा काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती असे सुद्धा मानले जाते. वर्षानुवर्षे पुढेही पीक पिकत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन भर येतो. यामुळे थकलेल्या शेतकऱ्याला थोडासा विसावा असतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न काही भोगी तो सदा रोगी असे आपण नक्कीच ऐकले असेल. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत आणि कोणत्या भाज्या चुकूनही घ्यायच्या नाहीत हे आता आपण पाहणार आहोत. उपाय आणि काही सेवा केल्या तरी कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे सुद्धा परिणाम आपणास भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून काही गोष्टी करत नसतो, पण आपणास काही गोष्टी माहीत असणे या फार गरजेचे आहे. भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत तसेच काय करावे याबद्दलची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी बाळूमामा प्रसन्न हे कमेंटमध्ये आवर्जून लिहा. ओम नमः शिवाय. श्री बाळूमामा प्रसन्न, हलसिद्धनाथ प्रसन्न. भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ आपणास कित्येक पटीने जास्त अधिक मिळते. कारण यावेळेस वातावरणामध्ये देखील शांतता असते. भोगीच्या दिवशी अभंग स्नानाचा देखील आपण महत्त्व आहे, यासाठी आपण ते देखील करू शकतो. तिळाचं उटणं तयार करायचं आहे. थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद टाकायची आहे आणि आंघोळ करण्याअगोदर हे उटणं आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते.
इकडे जशी पद्धत आहे तशी पद्धत या भोगीच्या दिवशी नक्कीच साजरी करू शकतात. तसेच आपण हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये थोडेसे 2 थेंब टाकावेत. याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचे आहे. अगदी आपल्या घरातील लहान मुलं बाळ असतील, वृद्ध असतील, प्रत्येकांना आंघोळ करताना सफेद तीळ या दिवशी टाकायचे आहेत. तसेच आपण केसावरून पाणी देखील आवर्जून घ्यायचे आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता दूर होते, पण यासोबत आपण आजारपण देखील दूर करू शकतो. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू जरूर टाकाव्यात. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आता आपण आपल्या भोगीच्या भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही ती सकाळीच ही भाजी बनवायची आहे, कारण या भाजीला आपल्या नैवेद्य देखील दाखवावा लागतो. भोगीच्या भाजीला केंगट देखील म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लॉवर आदी भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यानंतर वरून देखील तीळ टाकू शकतो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करायची परंपरा आहे. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडमध्ये टाकली जाते. अगोदरच सुगड स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये ही बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडमध्येच भाजी आणि भाकर ठेवायची आहे. हा नैवेद्य रात्रभर तेथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो, असे सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता ज्या त्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने नैवेद्य अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो, तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्या देवाला दाखवला जातो. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे.
वांगी हे वातळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असे सांगण्यात येते. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी खाणे आरोग्यासाठी खूप चांगले आहे. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ यामुळे शरीरात अधिक ऊर्जा प्राप्त होते. याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीराची उष्णता कमी होते, पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाकरी तयार करण्यात येते. तसेच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राहण्यास मदत होते. तसेच यासोबत बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि या थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराची उष्णता देखील, कफ देखील यामुळे कमी होतो. यामध्ये तीळ मिसळून बाजरीची भाकरी पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अतिशय चवदार, स्वादिष्ट सुद्धा लागते आणि आरोग्यासाठी खूप चांगली आहे. दोन्ही उष्णता उष्ण असल्याने शरीराची ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, त्यालाही खूप महत्त्व आहे. जानेवारीत थंडी पडलेली असते, त्यामुळे अंग उकलेलं असतं. गरम पाण्यातील तीळ टाकले तर तेल या पाण्यात उतरताना शरीराला लागतं, यामुळे अंग देखील चोपडं होतं असं सांगितलं जातं. या दिवशी सासूरवासीन मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईट त्याग करू शकतो आपण आणि चांगल्या गोष्टी अंगीकार करू शकतो. वर्षभर काही चुकलेले असल्यास तिळगुळ घ्या आणि क्षमा करा असं आपण म्हणून माफी मागतो आणि एकमेकास शुभेच्छा देतो. शत्रू असू दे, मित्र असू दे, सर्वांसंग चांगलं वागतो, चांगलं वागावंच लागतं. हा वर्षातील अगदी प्रज्वलित सण मानला जातो. अगदी वाईट क्षण असून दे, तो चांगल्या क्षणामध्ये या दिवसापासून तयार होतो. याचबरोबर कणकेचा दिवा घेऊ शकतो आणि त्या दिवामध्ये शुद्ध तूप आणि तिळाचं तेल टाकून, चिमटभर हळद टाकून, थोडे सफेद तीळ टाकून, मग 11 किंवा 21 सफेद तीळ टाकून दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे, फूल व्हायचे आहेत आणि हा देवाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. देव्यापाशी देव प्रज्वलित करायचा आहे, देवाला नैवेद्य अर्पित करायचा आहे. भूक चढवणे असेच म्हणतात. यामुळे कमवलेल्या कष्टाची आपणास चीज होते. तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा, देव मध्यांगरात दोन ओळीत केवढा आशय समावला आहे. तिळाचे तेल, कापसाची वात बाजरीतून विकत आणायची नाही, बरं तर आपल्या शेतातून उत्पन्न केलेले असले तरी खूप चांगलं. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या दाई असू दे रे देवा. महाराजा, आपल्याकडे शेत नाही किंवा आपल्या शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपल्याला आपल्या बळीराजाला करायची आहे. नक्कीच आपल्याला आपले यश प्राप्त होते. अन्नदाता अन्नदेव प्रसन्न होतो, शेतकरी प्रसन्न होतो. ज्यांना शेत नाही त्यांना शेत घेण्याचे मार्ग निर्माण होतात, शेतकरी होण्याचे स्वप्न पूर्ण होते. आणि आता आपण भोगीच्या दिवशी चुकूनही ही एक भाजी खायची नाही, नाहीतर अनिष्ट भोग भोगावे लागतील. आपण या दिवशी चुकूनही या गोष्टी करणे टाळायचेच आहे. तर त्या कोणत्या आपण पाहूच. या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. पण आपल्याला काही भाज्या सेवन चुकूनही करायच्या नाहीत. त्यामध्ये आपण मसुराची भाजी भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट डाळीचा समावेश करत असतो. मग यामध्ये आपण मसुराची डाळ चुकूनही टाकायची नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी भोगीचा जो दिवस आहे त्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण दिवस मांसाहार टाळायचा आहे आणि आपणास चुकूनही मसुराची डाळ वापरायची नाही. हा भोगीचा सण आपणास आणि मकर संक्रांतीचा सण आपणास अगदी सुखमय वैभवशाली जावो, आपल्या धनधान्यात बरकत हो, शेत समृद्धी हो, हीच प्रार्थना करतो. आणि माझ्या या Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलला आवर्जून शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास आवर्जून आपल्या मित्रपरिवार सहजनांना शेअर करा.
धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.